एक अपडेट आहे ते म्हणजे बघा, भारताचा पेशावर देखील हल्ला आहे. पेशावर देखील मोठं शहर आहे पाकिस्तानमध्ये. भारताचा थेट पाकिस्तानात घुसून हल्ला आहे. Karachi पाठोपाठ पेशावरमध्ये देखील भारताचा दणका आहे. Karachi मोठं व्यापारी शहर आहे, त्यानंतर पेशावर देखील व्यापारी शहर आहे, तिथं देखील भारतानं थेट घुसून हल्ला केलेला आहे. पाकला चोख प्रत्युत्तर आहे. पेशावरवर देखील भारतीय लष्करानं हल्ला केलेला आहे. एक असं मोठं शहर सोडलं नाही पाकिस्तानचं की जिथं भारतानं आता हल्ला केला नाही. सगळी महत्वाची शहरं ही भारतीय लष्करानं तिथं हल्ला केलेला आहे, अगदी राजधानी इस्लामाबाद सह.
नक्कीच आपण पाहतोय आणि आता भारतानं थेट पाकिस्तानमध्ये घुसून हल्ला केलेला आहे. भारतानं पेशावर सुद्धा हल्ला केलेला आहे.
आणि मुख्य म्हणजे आपण बघतोय आणि पाकिस्तान आपलं काहीच बिघडू शकलेलं नाहीये, कारण पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीमच आपण निष्क्रिय करून टाकलेली आहे. त्यामुळे आपली विमानं देखील ते ट्रॅक करू शकणार नाही. आणि आपण आता बघतोय अपडेट्स आहे की पेशावरमध्ये देखील भारतानं हल्ला केलेला आहे. अखेर भारतानं बदला घेतला असं म्हणू शकतो आपण. मिशन सिंदूर किती व्यापक आहे ते आपल्याला आता दिसतंय.
नक्कीच आपण पाहिलेलं आहे, नरवणे यांचं ट्विट बघितलं होतं की ये तो सिर्फ ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी असं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यानुसार आपण पाहतोय तीनही बाजूंनी पाकिस्तानला आपण घेरलेले आणि पाकिस्तानला नेस्तनाबूत करण्यासाठी आपल्याकडे किती सामर्थ्य आहे हे आपण दाखवतोय. पाकिस्तानच्या पेशावरमध्ये स्फोटांचा मोठा आवाज आहे. भारतामध्ये थेट पाकिस्तानमध्ये घुसून हल्ला केलेला आहे आणि आपण एका पाठोपाठ एक पाहतोय. नौसेनेची कारवाई पाहिली आपण, वायुदलाची कारवाई पाहिली, आपली सैनिकांची POK मध्ये घुसून 60 किलोमीटर पर्यंत ते घुसलेले आहेत आणि तिथे जोरदार गोळीबार सुरू आहे.
आणि या कारवाईनं संपूर्ण जगाला दिसेल, इतर राष्ट्रांना कळेल की भारताची संरक्षण सामग्री, भारताचं लष्करी सामर्थ्य किती आहे, भारताचं एअरफोर्स किती सक्षम आहे हे यातून दिसेल. Karachi पाठोपाठ पेशावरमध्ये देखील भारताचा दणका आहे. भारताचा थेट पाकिस्तानात घुसून हल्ला आहे. त्यामुळे इतर जे राष्ट्र आहेत आजूबाजूचे ते बघतील की भारताची ताकद किती आहे, भारताचं लष्करी सामर्थ्य यामुळे आता दिसून आलेलं आहे. त्यामुळे आता पाकिस्तान पुन्हा कधी भविष्यात वाकड्या नजरेनं भारताकडे बघू शकणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.